श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या आहे शनि अमावस्या. शनि अमावस्येचं महत्त्व काय आहे, शनि अमावस्येच्या दिवशी काय करायचं, शनिदेवाला कोणती अशी एक वस्तू आहे की ती अर्पण करायची आहे, ती वस्तू अर्पण केल्यानंतर घरामध्ये धन आणि समृद्धी ही वाढेल, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर यंदा 23 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण अमावस्या येत आहे. ती अमावस्या ही शनिवारी आहे, तर त्याच्यामुळेच तिला शनि अमावस्या असं म्हटलं आहे. या दिवशी शनिदेवांची पूजा करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणं आणि तेथे तेलाचा दिवा लावणं हे उपाय केल्यानंतर साडेसातीमधून मुक्त होण्यासाठी हे अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची पूजा करून साडेसातीसारख्या शनिदोषातून मुक्ती मिळवता येते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. यंदा श्रावण अमावस्या ही 23 ऑगस्ट रोजी शनिवारी आहे, तर या दिवसाला शनि अमावस्या म्हटलं आहे. या दिवशी पितरांसाठी तर्पण, दानधर्म आणि शनिदेवाच्या मंत्राचा जप करणं हे खूप शुभ आहे. तर ताईंनो, शनि अमावस्येचे महत्त्व काय आहे, तर हा दिवस हा शनिदेवाला समर्पित आहे आणि या दिवशी शनिदेवांची पूजा ही विधिवत अशी पूजा केली तर शनिदोषापासून मुक्तीसुद्धा मिळते. या दिवशी दानधर्म, प्राण्यांना अन्न देणं आणि पूर्वजांची पूजा करणं हे खूप फायदेशीर आहे. शनि अमावस्येच्या दिवशी स्वतःच्या चुका सुधारण्याची आणि नवीन सुरुवात करण्याची संधीसुद्धा मिळते. तर 2025 मधील शनि अमावस्या ही 23 ऑगस्ट रोजी श्रावण अमावस्या येत आहे, जी शनिवारी आहे. तर या दिवशी शनिदेवांची पूजा करावी, पिंपळाच्या झाडाला पाणी हे अर्पण करावं. शनि अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. तर शनि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर शनि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शनिदेवांची अगदी मनोभावे पूजा करायची आहे आणि शनी मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गरीब आणि गरजू लोकांना दान करायचं आहे. तुम्हाला जमेल तेवढं, जमेल तितकं तुमच्याच्याने तुम्ही दानधर्म करू शकता. पूर्वजांची सुद्धा पूजा करू शकता. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदानसुद्धा करावं. त्यानंतर तुम्ही पवित्र स्नान, गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं देखील या दिवशी खूप फायदेशीर आहे. तर उद्या शनि अमावस्या आहे. उद्या शनि अमावस्येला तुम्हाला शनिदेवाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे, तर तुम्ही उद्या शनि अमावस्येच्या दिवशी मोहरी किंवा तिळाचं तेल हे शनिदेवाला अर्पण करायचं आहे.
तर या दिवशी शनिदेवाला काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि दिवा लावल्यानंतर ओम शम शनचराय नम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर का तुम्ही हा जप केला तर याच्यामुळे शनिदेवाकडून तुम्हाला आशीर्वाद मिळतील आणि धनसमृद्धी, घरामध्ये धनसमृद्धीसुद्धा वाढेल. तर तुम्हाला हा उद्या उपाय करायचा आहे. शनिदेवांना तुम्हाला मोहरी किंवा तिळाचं तेल हे शनिदेवाला अर्पण करायचं आहे किंवा मोहरी किंवा काळे तीळ याचा तेलाचा दिवा हा तुम्हाला शनिदेवांना लावायचा आहे आणि ओम शम शनचराय नम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर का तुम्ही हा उपाय उद्या केला तर तुमच्या घरामध्ये धन समृद्धी ह्याच्यामध्येही वाढ होणार आहे. त्यानंतर शनि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला सुद्धा जल अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा लावायचा आहे आणि हनुमान चालिसाचे पठण करायचं आहे. जर का तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही पैशाशी संबंधित ज्या काही समस्या चालू आहेत तर त्या सर्व समस्या ह्या सुटतील आणि आर्थिक ज्या काही आर्थिक संकट आहे तर ती आर्थिक संकटं सर्व दूर होतील. तर तुम्ही उद्या शनि अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. शनि अमावस्येच्या दिवशी मांसाहार पदार्थ आणि मद्यपान हे टाळायचं आहे. वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान हा करू नका. या दिवशी गायी, कुत्रे आणि कावळे यांना कुठल्याही प्रकारची इजा करू नका. त्यानंतर नख कापू नका. तर जर का तुम्ही असं केलं तर ग्रहदोष निर्माण होऊ शकतात आणि कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण करू नका. लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू ह्या खरेदी करू नका. अमावस्येच्या दिवशी लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा इतर कुठलीही शुभ कार्य करू नका. अमावस्येला मांस, मद्य आणि इतर कुठलाही तामसिक पदार्थांचं सेवन हे करू नका. अमावस्येच्या दिवशी कुत्र्या, गाय आणि कावळ्या यांना त्रास देऊ नका. व्हिडिओमधील माहिती ही जर का आवडली असेल आणि माहिती पूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.